भवानी नगर इथं मोलमजुरी करणाऱ्या थोरात यांच्या मुलाला चावले मोकाट कुत्रे. आतापर्यंत मुलाच्या उपचारासाठी लागले तीन लाख रुपये. मुलाच्या उपचारासाठी दहा रुपये टक्क्यानं घर ठेवले थोरात कुटुंबांनी गहाण. जालना महानगरपालिकेनं आर्थिक मदत करा, थोरात कुटुंबांचं नगरपालिकेला निवेदन. माजी आमदार कैलास गोरंट्याल आणि ठाकरेच्या शिवसेनेचे जिल्हाप्रमुख भास्कर आंबेकर यांनी थोरात कुटुंबियांची भेट घेत दिला मदतीचा हात. आज दिनांक चौदा मार्च रोजी सकाळी नऊ वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना शहरातील भवानी नगर इथं मोलमजुरी करणाऱ्या थोरात यांच्या मुलाला कुत्रा चावल्यानं आतापर्यंत मुलाच्या उपचारासाठी तीन लाख रुपये दहा टक्के दरानं घर थोरात कुटुंबानं उपचारासाठी गहाण ठेवल्याचा प्रकार घडला आहे. जालना शहरातील मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त लावा, ठाकरे गट शिवसेना जिल्हाप्रमुख भास्कर आंबेकर यांनी महानगरपालिकेसमोर आंदोलन मोर्चे देऊन निवेदन दिलंय. मात्र आयुक्त संतोष खांडेकर यांनी दुर्लक्ष केलेलं आहे. भवानी नगर इथं मुलाला कुत्र्यानं चावा घेतल्यानं तीन लाख रुपये लागलेत. जालना महानगरपालिकेनं आर्थिक मदत करा, थोरात कुटुंबानं महानगरपालिकेला निवेदन दिलंय. माजी आमदार कैलास गोरंट्याल आणि ठाकरेंच्या शिवसेनेचे जिल्हाप्रमुख भास्कर आंबेकर यांनी थोरात कुटुंबांची भेट घेत त्यांना आर्थिक मदतीचा हात दिलाय. मात्र महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांनी थोरात कुटुंबांकडे पाठ फिरवली आहे.
मी शेतात काम करत होते आणि पावणे नऊला शाळेतून आला होता. शाळेतून आणि ते मला बघासाठी येऊ लागला तिकडं चित्र काढायचं म्हणत त्याला, पण मग त्याला मी दिसले नाही. ते दुसऱ्या शेतात गेला. मग पाच सहा कुत्र्यांनी त्याला ओढून नेलं.
कोणत्या हॉस्पिटलला ऍडमिट केलं?
स्टारकिडमध्ये संभाजीनगरला. पहिले आम्ही अमृतमध्ये नेलं, तिथे घेतलं नाही, आम्हाला तिकडे पाठवलं.
आतापर्यंत तुम्हाला किती खर्च लागला?
तीन लाख. आणि तरी रोजचं येऊन जाऊन चालूच आता वरच.
आता काय मागणी आहे तुमची?
आमची एवढी मागणी महानगरपालिकेला आम्ही गेलो, निवेदन केले, काही रिस्क घेतली नाही त्यांनी, आम्हाला मदत करावा. आज कुत्र्याचा बंदोबस्त केला पाहिजे. आम्ही काय हातावरचे लोक, आमच्या पाठीमागं कोण आहे तरी बी आम्ही महानगरपालिकाकडे ही अपेक्षा मागवतो की आमची मदत त्यांनी करावा. आणि घरी बी आमच्यावर गहाण टाकेल दहा रुपये टाक्यानी रोज मंजुरी करून राहिलो. रोजचे बी त्याला आता चालूच आहे येणं जाणं. तीन महिने त्याला कोर्स सांगितलं, तर सहा महिने जपत सांगेले, पण आम्ही घर गहाण टाकून चालू आहे आमच्यावर येणं जाणं आता. असे बाकी बहिणींनी भावाने मदत केली, सर लोकांनी शाळेतल्या. बाकी
अं, कोण- आतापर्यंत कोणी येऊन गेले का राजकीय?
आज आले होते एकदम एक कैलास का काय त्यांचे नाव ते भाऊ आले, त्यांनी दिले आठ हजार दिले त्यांनी. आणि ते दुसरे अमेरिका त्यांनी चार हजार दिले.
आंबेकर
आंबेडकर चार हजार दिले.
आणि कैलास किती?
आठ हजार.
आठ हजार. काय नाव आहे आपलं?
हा, प- पंचफुला थोरात.
हा, थोरा का?
पंचफुला थोरात.
आडनाव?
थोरात थोरात.
होय.
हा.